मारून टाकू त्याला.
जा तिकडे लांब सोड बाळा.
मला काही मैत्रिणींना पल्लवीने कानातलं दिले, मला म्हणली ही घाला. घातलं. लग्नाला जाताना घालाय सांगितले.
नाही हो, काय झालं का ज्वेलरी आणल्यात दोन अशा मस्तपैकी.
तिला एक आणि मला एक आणले, दाखव.
मग ताईला तर ह्यातलं हे पण पसंत पडलं तर हे द्यायचं ना. तर ही सुंदर छान वाटते.
ही ही मैत्रिणींना तिला आहे ना ज्वेलरीचं चालू करायचंय, आम्ही नंतर करणार आहे.
हा. हम्म.
तिचं चॅनल काढणार आहे. हो का, ही असलं बघ किती छान आहे बघ की सोन्याचं असलं की दिसतंय का नाही. आणि तिला म्हणलं ती चालू कर तू. केवढ्याच आहे ग ती?
ही व्हय?
हा.
ही भेटलं की आम्हाला तर ही कितीला? 180ला, दोन जोड 180ला म्हणलं किती लेखताय?
दोन जोड 180ला म्हणल्यावर 9 दोन्ही 18, 90 90 रुपयाचं आहे मैत्रिणींना फक्त.
हम्म. हा हो का, ही 90 रुपयाचं, ही 90 रुपये.
हो का, ही ही 90 रुपयाचं आहे आणि हो का ही 90 रुपयाचं आहे. बघा सोन्याचं असल्यासारखं वाटतंय का नाही. तिला म्हणलं आपण तुला ना हे असलंच कानातली ही म्हणजे नाही का गळ्यातली मंगळसूत्र कानातली, परत ना ही माझ्या अंगावला जी गाऊन आहे का नाही.
<laughs> आता म्हण आता नाही तेवढंच नाही राहिलं मैत्रिणी. ताई म्हणते, ताई म्हणते की युट्यूब चॅनल खोल आणि तुला काय करायचंय.
तेवढंच नाही मला मी तुम्हाला तुला किती दिवस थांबा ये इकडं चोपाळ्या,
भैया अयो, एक वाजली, मला जायचं कपडे धुवायच्यात, नको आता राहून दे. तुम्ही लेक्चर चांगलं देता माहिती की मैत्रिणींना.
ये इकडं मैत्रिणींना अगं.
ते जाऊ दे मैत्रिणींना, हे कानातलं फक्त सांगावं कसं आहे ताईंना बघा.
ये इकडं बस इथं.
सकाळी मी ना परवा दिवशी दोन जोड घेतले.
आता सध्या आहे ना माझी एक इच्छा आहे मैत्रिणींनो, ती मला ना इच्छा माझी पूर्ण करायची. ती आता करते का नाही मला माहित नाही. माझी तेवढी इच्छा पूर्ण झाली म्हणजे मग मी मोकळीच झाली.
बहिणी बहिणी वाटते
धरभर या हातात बहिणी बहिणीच वाटतो या. तर माझी एक इच्छा आहे आणि ती इच्छा मी तिच्याकडून मी ती इच्छा तिच्याकडं मी ती ती इच्छा तुझ्याला किती दिवस झालं म्हणते मी पूर्ण करायची माझी, तरी किती वर्ष झालं?
चोपाळ्या बसतोय. झालं आता ना एकच इच्छा राहिली की बऱ्याच दिवस झालं म्हणते की युट्यूब चॅनल खोल. जसं तरी 7, 6 नाही 3 वर्ष झालं ताई म्हणतात युट्यूब चॅनल खोल, युट्यूब चॅनल खोल.
ती इच्छा आहे की माझी युट्यूब चॅनलची इच्छा 3 वर्ष झाले हिने खोलावा.
पण काय होतंय बर मी स्वतः काहीतरी करावं.
पण माझी अजून एक इच्छा आहे मैत्रिणींना की ही जी कंपनीत जाते ना तू जा, पण माझी एक इच्छा आहे की हिने कंपनीत जाता जाता तिने एक स्वतःचं चॅनल खोलावं आणि स्वतःचं चॅनल खोलल्याच्या नंतर ना तिने साड्या, गाऊन आणि ज्वेलरी ह्या 3 गोष्टी ना तिने ऑनलाईन विकाव्या.
हम्म.
माझी एक इच्छा आहे. माझी इच्छा कशी होती, आमच्या बाईने कुरड्या करावत्या, माझी ती इच्छा पूर्ण झाली. मग आमच्या बाईचा हात दुखतो त्याच्यामुळे बाईला आता कुरड्या करायला एवढ्या जमत नाहीत, कारण का आजारी होत्या बाईले. पण उद्याच्याला सुना आल्यावर करीन ती, आमची सुनबाई आल्यावर काही करीन 4 बाया लावून.
हम्म.
तसं हिनी माझी एक इच्छा आहे की हिनी बी ना स्वतःचा बिझनेस चालू करावा ऑनलाईन.
हा ठीक आहे मनीषा ताई म्हणताय तुम्ही.
तिचं ती चालतं, ती मी जी क्रीमा वगैरे विकते का नाही, आम्ही जी विकतो का नाही ती ती पण विकते.
माझ्या
तिचा पण आयडी मैत्रिणींनो, तिचा आयडी आहे, ती स्वतः ती शॅम्पू एलिमेंटच्या क्रीमा वगैरे ती पण विकती, वांगाच्या क्रीमा ही तिचं ती चालू आहे, त्यात काय वाद नाही. पण मला वाटतं की तिने हे पण करावं.
बरं असं सगळ्यांना वाटतं की युट्यूब चॅनल मी खोलावा.
तिने ही असली नाजूक नाजूक कानातली, मला सांगा ही 90 रुपयाचं कानातलं हा इतकं छान तुम्हाला जर मिळालं तर तुम्ही घेणार नाही का? हा घेणार नाही का सांगा तुम्ही तिच्याकडून? किंवा मग ते असलं हे असल्या बांगड्या हा साईज तर माहीत असली, ह्या असली कानातली असली जर मिळली तुम्हाला तर, किंवा मग चांगल्या क्वालिटीचं तर हे मी जे गाऊन हे गाऊन तुम्हाला बऱ्याच पैसा म्हणतात अक्काचं गाऊन चांगलं असतं, तर मग तिला ह्या अशा क्वालिटीचं गाऊन अशा क्वालिटीचं गाऊन तुम्ही घेणार का नाही?
मग काय
चांगल्या लक्ष्मीपती ब्रँडच्या ह्याच्या साड्या घेणार का नाही कॅटलॉग पीसमधल्या?
मैत्रिणींनो, इतका सपोर्ट करणारे जाऊ जर तुम्हाला भेटली तर तुम्ही काय करतात? आणि मला ह्या सांगतात, पण माझ्या डोक्यात कसं येते की आपल्या घरातलं कोणतरी चालवते. मग आम्ही सेपरेट आहे, मान्य ते माझ्यासाठी म्हणतात.
पण मी करते म्हणल्यावर तुला काय अडचण आहे? मला कोणाचा सपोर्ट होता चालू केलं तवा?
कोणाचाच नव्हता.
माझं मी चालू केलं. माझं चालू झाल्यानंतर आमच्या घरात किती जणींनी बिझनेस चालू केलं, मग त्यांचं बंद पडलं का? मग तुझं कशावर बंद पडन? कविताचं माऊली तुपाचं किती भारी चालतं, अस्मिताचं किती भारी चालतं, चालतं का नाही? मग तुझं का नाही चालायचं? कर ना तू, तुला काय प्रॉब्लेम आहे करायला?
युट्यूब चॅनल खोला म्हणताय का? तुमचं मत आहे का?
तू युट्यूब चॅनल काढ, इंस्टाग्राम तर आहेच हिचं, 8-9 हजार हिचं फॉलोवर झालेत आता, सारखं दत्ता देऊन देऊन देऊन. आता हिने हिचा चॅनल काढावा यूट्यूबचा आणि हिने ना तिचा संघर्ष पण दाखवावा, कारण का हिला पण खूप कष्ट आहे. कारण काय हिला जेवढं काम आहे ना तेवढं मला नसतं, खरं सांगते. कारण का हिला ना दगदग लई हिच्या मागं. काल किती सिप केलं तर दोन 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 सिपमध्ये काम केलं.
हा, 2-3 दिवस झाले करते.
सकाळचं किती वाजता उठली होती तू?
सकाळची मी 4:30ला उठली, स्वयंपाक केला माझा, आवरलं, परत कामाला गेली, परत दुपारी 6 ते 2, परत 2 वाजता घरी आली, 2 वाजता जरा अर्धा तास आराम केला, परत स्वयंपाक केला, परत 6 ते 10ला संध्याकाळची 4 तासाची ओव्हर टायमिंग केलं.
आणि वरण तुम्हाला सांगते, एक टायमाचा तात्यांचा ती स्वयंपाक बी करते, तिला कळतं बी आता. हा, ती करते बी.
<laughs>
मी सकाळचं करते जेवायला, ती संध्याकाळचं करते. तिला मी सांगितलं होतं की सासू सासऱ्याला खायला घातलं ना तर ती काशी करून आल्यासारखं असतं, सगळं देव करून आल्यासारखं असतं. तुला ना अजून बरकत येईन आणि अजून तू पुढं जाशील ना. आली का नाही? खरं सांगाडे, आता तू वर्ष दीड वर्ष झालं, तुझ्यातला फरक सांग. वर्ष झालं तात्यांना जशी तू जेवाय करते, फरक आहे येतो, देव देतो.
तसं काय नसतं. येतं की मी कुठं काय म्हणते, मला जसं जमन तसं मी देते की मी ताईंना नाही काय म्हणत.
लय देती, करती करती.
<chuckles>
ती कधीच किरकिर करत नाही. ती जशी करते ना मैत्रिणींना तात्यांना जेवायला, कामाला जायचं म्हणलं ना तर ती स्वयंपाक करून ठेवून जाते. आपल्या लेकरा बाळांना सुख लागतं, लागतं का नाही?
काय तेच. हम्म, हम्म.
तुला काय देवाने कमी केलं का?
नाही ना.
आणि एक दिवस तुझं बी लय चांगलं होईल.
हम्म.
आता तरी काय वाईट आहे का तुझं? चांगलंच आहे तुझं.
आता ना 100% मधलं 80% असं झालं की आता युट्यूब चॅनल खोललेला आहे, फक्त त्यात बोलायचं राहिलंय. ती प्रयत्न करत होती जमतंय का नाही जमतंय का, पण ती
माझं काम आहे हो तुम्हाला लाईनीला, म्हणजे मी ज्या लाईनीने चालली ना त्या लाईनीवर आणायचं.
हम्म.
मग ते एकदा तुम्ही रुळाव आला का नाही की तुम्ही रुळावनं खाली जाणारच नाही. गेला तरी परत रुळाव येणार. तुम्ही बंद केलं तर 4 दिवसांनी परत काय सुरुवात करणार. बंद केलं तरी आपलं काम कसं आहे माहिती का, सत्कर्म करत राहायचं, त्यातनं परमेश्वर देत असतो.
बाई, युट्यूब चॅनल खोलल्यावर रोज दाखवा काय.
तू कामाला जाती, तुझ्या घरचं दाखव, तू कामाला गेलेली दाखव, तुझं काम दाखव, तू सकाळचं किती वाजता उठती, काय करते. आपण जर आपल्या गोष्टी नाही दाखवल्या तर जगाला कशा कळणार? आपला मला माझी जी जीवाची लगमग दगमग असायची, मी काम करते त्याचा काय फायदा होत. आज तुम्ही 4 जण कौतिक करता, माझं सगळ्यांना दिसतं, बास. तुम्ही 4 जणांनी कौतिक केलं तरी बास.
आता ना काय करते, डनच करते, युट्यूब चॅनलच खोलते आणि मैत्रिणींना बघू आता ताईच्या म्हणण्यानुसार आहे का नाही.
हां,
म्हणजे तसं नाही काय की ताईनी करावंच आणि ताईनी म्हणावंच असं काही नाही.
आता कविताचं चॅनल खोलला, कविताचं चॅनल मॉनिटाईज हो नाही हो, तिला पेमेंट नाही हो, किती मग तिचं बिझनेस किती उभा राहिला.
हम्म.
30-30 किलोचं तूप जातंय तिचं ऑनलाईन रोज.
30 किलो कशाला म्हणतात?
हो ना, बरोबर आहे.
आणि मग मग माझं म्हणणं काय आहे की युट्यूब चॅनल ह्याच्यासाठी खोलायचा की तुम्हाला ना त्याच्यातनं तुम्ही दोन पैसे कमवू शकता.
मैत्रिणींनो, सगळ्याच्या मोर आहे ना.
वेळ निघून कसं राहतं माहितीये का, जोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत सगळ्या गोष्टी होतात. वेळ निघून गेल्या उपयोग नाही ग.
चालते.
नदी वाती तोवरच हात धुवून घ्यायचा.
चालते चालते, युट्यूब चॅनल खोलते आणि थोडासा नवीन काहीतरी आपल्या म्हणजे असं सुरुवात करते की थोडंसं.
तुला काय करायला आवडेल युट्यूबवर? तुला काय काय आवडेल? मी मी तुला सजेशन दिलं हिला की तू काय कर की ज्वेलरी, गाऊन, साड्यांचं कर.
हं, हं, हं.
ऑनलाईन साड्यांना जर तू संध्याकाळचं रोज लाईव्ह आली ना, मी तुझ्याबरोबर येईन की तुला मी 6 महिने तुला मदत करेन मी. तुझ्या तू कसं कसं मटण आणायचं, मुंबईला जाव, सुरतला जाव, गुजरातला जा, बरोबर बस माझी गाडी घेऊन येते, माझा खर्च करते, तू खर्च करू नको. सामान आणू आपण, तू चल फक्त. <laughs> बस का.
आता शून्यातून जर मला उभं राहायचं म्हणलं ना, थोडंसं काहीतरी डोकं चालवावं लागेल आता आणि ते चॅनल खोलावं.
किती दिवस जाणार कामा? हिला सांगून सांगून हो का मला कटाळा आलाय आता माझा ना.
नाही हो मैत्रिणीने, कसं आहे माहिती आहे का?
माझ्या दादाने बघ बरं, माझ्या गोटमने मला चॅनल खोलून दिला.
आपल्या
त्याला किती माझ्याबद्दल तळमळ होती. त्याने माझा व्हिडिओ काढत होता महिनाभर, मी लाजायचे तर तेच व्हिडिओ काढायचा, तेच टाकायचा.
लोक लोक अशी पण हसतात आणि तशी पण हसतात मी चॅनल काढल्यावरती.
नाव ठेवणाऱ्यांचं कसं दात दिसते ना हसणाऱ्यांचं.
पण जाऊन द्या, मी आता चॅनलच काढते आता युट्यूब चॅनल. बऱ्याच दिवस झालं काय तर घरचं दाखव, घरचं दाखव.
मला तर किती नावं ठेवली माणसांनी नवीन नवीन. मी ग्रामपंचायतला होती त्यावेळेस तालुक्याची चिटणी सर, तालुक्याची राष्ट्रवादी काँग्रेसची सरचिटणीस आहे तुम्हाला. आता नाही काम करत मसाल्यामुळं. ग्रामपंचायतला 5 वर्ष काढलेली, वर्धिनी होती, ते वर्धी काम केलेलं इकडल्या तिकडल्या गावात जाऊन.
कानातलं लयच भारी दिसतोय. वरचंच लय छान वाटते हे पण.
हम्म?
ह्याचा कलर नाही जात ताई अहो. बघा ना तुम्ही आता रोज घाला गरम पाण्यात.
मैत्रिणींनो, मी लग्नाला जाताना हेच घालून जाईल.
लय सुंदर दिसते. तिथं गेल्यावर जर कुणी जर म्हणलं का नाही किती भारी दिसते, तर फक्त म्हणायचं कसं दिसतं एवढं सांग. ही वरचं फुल बघा मैत्रिणींना, हो का, ही दोन जोड घेतलं होतं मी. म्हणजे माझ्याकडे असं काही देण्यासारखं नाही बरं का ताईंना.
180 रुपयाचं, 180 रुपयाचं हो का.
दोन जोड आहेत ताई ही 180 रुपयाला.
180चं दोन जोड आहेत मैत्रिणींनो.
हा, ही एक आणि ती एक. आता ताईला ही पसंत पडलं तर ही का द्यायचं घालायला किंवा हे पण.
नाही, हे छान आहे.
हा, ती छान वाटते पण.
मग तू कर चालू. आपण तुला मैत्रिणींना आम्ही काय करून पल्लवीच्या चॅनलवरती गाऊन, साड्या छानपैकी कानातली असली ज्वेलरीचं आणि तिला ना मग तिच्याकडून मग तुम्ही परत क्रीमा पण घ्या.
हम्म. हा हा, ज्वेलरीज, हा. हम्म. हम्म.
एलिमेंटच्या सगळ्या क्रीमा असतात का नाही, वांगाची ह्याची, तुम्ही माझ्याकडून नका घेऊ, तिच्याकडून घ्या.
<laughs>
ती ऐकली तरी काय अडचण नाही. बस का. मग मी तुम्हाला सगळं तिला ना मग मी तुम्हाला सांगन काय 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 कसं असतं, कसं कसं क्रीम आहे.
चालते, ठीक आहे. फक्त नाव वगैरे कोणी ठेवू नका अजिबात.
आणि नावं ठेवली तरी काय अडचण नाही.
बरं ठीक आहे, चालते, ठेवून दे.
नावं ठेवणारे असल्याशिवाय बी प्रगती होत नाही.
हम्म.
जिथं जिथं रोखलं जातं ना तिथं तिथं माणूस पुढं जातं, आहे का नाही?
हम्म. हम्म.
पहिल्यांदा चढ असलं तरच परत ना उताराने माणूस ढाळाने पळतं ना. मला काय बिगर नावं ठेवता मी पुढे गेली का? नावं ठेवणारी लागते ती का नाही?
हा, बरोबर आहे.
असंच असू द्या. तिचं तेवढं माझी एक इच्छा आहे की तिने तेवढं करावं. मग माझी जरा म्हणजे आमच्या घरात सगळ्यांचं बिझनेस झालं.
<laughs>
आमच्या घरातलं प्रत्येक जण, आमच्या घरातलं सगळे आली, असं सगळ्या जणांचं चांगलं हो, त्याच्या मागं माझं हो.
बाई.
परमेश्वराने मला लय दिलंय मैत्रिणींनो, तसंच सगळ्यांना द्यावं आणि हिने करावं. हे मला मला का वाटतं माहिती आहे का ही करण, कारण का हिच्यात ती ताकद आहे, क्वालिटी तिच्यात, पण तिला तिला ती दिसेना तिच्यातली क्वालिटी, पण मला दिसते ना. आमच्या बाईंना कसं, आमच्या बाईंना मी माझ्या जावला थोरल्या, तुम्ही म्हणसाल मग थोरल्या, पण आमच्या बाईचं म्हणजे त्यांना ती आवड आहे त्यातमध्ये. आमच्या बाई आहेत ना कुरड्या पापड्या सुगरण आहेत त्या.
हो, स्वयंपाक निर्मळपणा लय.
आणि त्या बाईसारखं कुणीच करू शकत नाही. निर्मळ.
त्यांचं बघून बघूनच आम्ही पण शिकलोय, असं पण नाही.
त्या निर्मळ पण तेवढ्याच आहे त्या.
हा.
आणि बनवण्याची पद्धत पण त्यांची इतकी भारी ना मैत्रिणींनो. आमच्या बाईने केलेलं लोणचं तर लय खतरनाक आहे, फक्त त्यांचा हात साथ द्यायना त्यांना.
नाही हो, ती त्यांचा स्वभाव लय भारी, पण ते आता रानात तिकडे राहायला गेलेत ना.
आजारी तो थोडे आजारी होते ना, त्याच्यामुळं त्यांना ती कुरड्यांना ना कसं राहतं असं पिळावं लागतं ना, हाटायचं आणि पिळायचं आणि सोपं काम आहे का?
आता मैत्रिणींनो कसं आहे, परत सगळे म्हणतात की पैशासाठी युट्यूब चॅनल.
आणि थोडं शिक्षण त्यांचं कसं, त्यांना त्यांना तर लय, आमच्या बाई शाळेतच गेल्या नव्हत्या, पहिली शाळेत नव्हत्या. ऑनलाईन काय करताय?
मैत्रिणींनो, तुम्हाला ना की युट्यूब चॅनल ठीक आहे खोलते मी, पण लोकांचा समज होईल की पण पैशा माग आता हे असं काही नाही.
पैशावर चाललंय.
पैशावरच आहे.
मला कुणी काय केलं तरी शिवाय करतं का, बिगर करतं का?
माणूस बघतोयच ना, लय जण म्हणतात खोल, ठीक आहे, आता ते इतका आग्रह केला कंपनी सगळे ताईची आता नंबर राहिला तेवढं युट्यूब चॅनल जाऊ दे आपलं, खोलते आता मी पण.
देर आहे पण आहे, मागणं येणार सगळ्याच्या पुढे जाणार, तुम्हाला मी आजच सांगते.
हो. कर पोडू.
<laughs>
आणि बरेच 100% 80% लोक तू खोल तू खोल, तुझं धावपळीचं दाखव बरं.
पण लय असतं. तिचं काय, तिचं माझ्या डेंजर आहे तिचं तर.
माझं मीच ठीक आहे, शेती नाही पण मी वाट्याने खायापुरतं सगळं ओके मध्ये.
पाठच जाते कामाला, शेतीत कवा जायची?
शेतीत तर जाऊ दे, शेतीत कधीतरी चक्कर टाकते मी आपली, लेच आपलं काय वाटलं तर रील बिल तर काढायचं म्हणलं तर. पण आता 80% तरी चॅनल खोलते, जाऊन दे. तुमचं सगळ्यांचंच मत आहे ना, पल्लवी ताईने काहीतरी दाखवावं स्वतःचं. बरं ठीक आहे, चालते, मी खोलते चॅनल.
करावं. कसं राहतं माहितीये का, तिला बी लय काम असतं. काम लय असतं तिला बी.
काम तर केल्याशिवाय पर्यायच नाही.
तिचं काय काम सोपं नाही मैत्रिणींना, अगं वाटतं तेवढं. सकाळचं लवकर उठायचं.
सकाळचं 3 दिवस झाले मी डबल शिफ्ट करते, म्हणजे बघा ना, म्हणजे 3 दिवस झाले मी कंटिन्यू कंपनी, म्हणजे तुम्ही म्हणता कंपनीत नाही, सकाळची 6ला जाती, 2:30 वाजता घरी येते, जरा आराम करते, परत 6च्या ड्युटीला जाते, म्हणजे 4 तासाचं ओव्हर टायमिंग करते मी. तर गेल्या महिन्यातले तारांबळ झाली, त्यामुळे म्हणलं आता ह्या महिन्यात आहे ना पहिला ओव्हर टायमिंग केल्याशिवाय पर्याय नाही. आता हो का, उद्या पण सुट्टी नाही, आज सुट्टी काढली जरा थोडा आराम करायसाठी. आता सोमवारपासून परत डबल शिफ्ट करणार आहे मी.
बघ.
आणि विषय असा आहे की सगळे म्हणतात की ही पण मनीष ताईमुळे अशी झाली का, असं काही नाही, त्यापली ती परपंच करते, माझं मी करते. हिने एक फक्त संदेश दिलाय तिने की स्वतःसाठी काहीतरी जग आणि स्वतःसाठी युट्यूब चॅनल खोल.
दोघे आम्ही सुखी.
ठीक आहे चालते, मी ही करते आणि तुमच्या सपोर्ट आणि आशीर्वादामुळे तर मी हे करू शकते. हा.
आणि ती हळूहळू हळूहळू शिकन. तिचं चॅनलचं नाव पण सांगेन मी तुम्हाला. तिचं ज्यावेळेस ते चॅनल खोलन त्यावेळेस काय नाव आहे चॅनलचं?
काय नाही, पल्लवी जाधवच आहे.
पल्लवी जाधव. पल्लवी जाधवच आहे तिचं चॅनलचं नाव. आमच्या दोघीचा डीपीला फोटो आहे.
हा, आमच्या दोघीच आहे की आता आहे की मी खोलला की चॅनल तुम्ही दिलाय, पण त्यात मी काय अजून हे केलं नाही. पण त्याची
मी एक व्हिडिओ पण टाकला होता 5 महिन्यापूर्वी तिचा, तर बाईने माझ्या डिलीट करून टाकला.
नाही नाही, मी ती करत ना, त्याला काहीतरी लागतं जरा बॅक बॅलन्स लागतो, त्याला डाटा लागतो तेवढा मॅडम.
किती
लगेच लगेचच काय टाकलं की नाही जात त्याला काहीतरी करावं
500 रुपयाचा रिचार्ज हाणायचा, इथनं शिक्षणाकडून वायर ओढून घ्यायची वायफायची, लगेच शिक्षणाला जोडून द्यायला होती.
मग शिक्षणाला द्यायचं ना पैसे मग.
हा, मी 500 रुपये महिन्याला भरती वायफायचं.
चालतंय की.
आमच्या घरापासून तिची वायर वडली की 500 रुपयाचं तिचं चालू.
चालतंय मग भाऊजींना आपल्या महिन्याला देता येईल मग 500 रुपये. ठीक आहे, चालतंय.
इकडे रिचार्ज मारायचं का नाही, नेट नाही, नेट मारायची गरज नाही तुला आणि काही नाही. झालं.
चल ह्या गोष्टी बाय बाय. एक तर वाजले आता, जेवण आता लग्नाला उरकून जाणार आहे.
आता आम्ही जाणार आहे लग्नाला ह्या कानातलं लय छान आहे ना.
लय भारी दिसते हाय का नाही हो नानी? चांगली दिसते ना कानातलं?